बांगलादेशमध्ये काय घडलं? आता नालायकांना तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का? हा, म्हटलं तू ऐकलंस का की नेपाळमध्ये उठाव झाला, त्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो म्हटलं नाही. बांगलादेशमध्ये उठाव झाला, तिथल्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो नाही. मतदान करताय आणि आज आज शेतकऱ्यांची अवस्था काय झाली तर त्यांच्या पदरामध्ये 31,000 कोटीतून एक खडकू सुद्धा मिळाला नाही अशी परिस्थिती. आता हे 31,000 कोटी कोणाच्या खिशामध्ये जातील? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? बांगलादेशमध्ये काय घडलं? आता नालायकांना तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का? हा, आम्ही तर खातोय शिव्या. तुम्ही उठाव केला नाही तर काय होणार आहे? मला एक जण आला की साहेब काही उठाव केला तर पोलीस पकडून जाईल. म्हटलं पोलिसाला ठेवलंच तर तो जातील का? म्हटलं तू ऐकलंस का की नेपाळमध्ये उठाव झाला, त्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो म्हटलं नाही. बांगलादेशमध्ये उठाव झाला, तिथल्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो नाही. म्हटलं का केसेस झाल्या नाही? कारण जनता ही देशाची मालक, हा देश जनतेचा आहे. जेव्हा मालकांनी उठाव केला तर मालकावरती काय होणार आहे का? फक्त तुमच्या मनातली भीती आहे ना ती घालवा. माझ्या जातीचा माणूस आहे ती भीती घालवा. या देशामधली परिस्थिती 2 मिनिटात सुधारते हे लक्षात घ्या. काही वेळ लागत नाही, काही वेळ लागत नाही. मला पोलीसवाले म्हणतात तुम्ही चिथवणी देताय, म्हटलं पकडा, जिथं कुठे ठेवायचे तिथे ठेवा. म्हटलं महिनाभर मला आराम तर मिळेल. कार्यकर्ते इकडनं तिकडनं फिरवणार तर काय? पण ते पोलीसवाले मला पकडायला तयार नाही, आतमध्ये टाकायला तयार नाही. आणि म्हणून हे 31,000 कोटी शेतकऱ्याला मिळवून द्यायचे असेल तर कलेक्टरची गाडी फोडून चालणार नाही.
पोलिसांची गाडी फोडून सुद्धा चालणार नाही. का ते हुकमीचे ताबेदार आहेत. हुकूम झाला की करतील, हुकूम नाही झाला तर काय करतील? आता हुकूम कोण देतात? पक्षाचे पदाधिकारी, सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी. तर त्यांच्या विरोधात आंदोलन करायचं की न करायचं? अर्धे लोक बसले, पॅरालिसिस झालेला दिसतोय मला. ओबीसी एक लक्षात घ्या, इथे धर्म बुडणार नाही. तुमच्या घरातला देवारा जोपर्यंत तुम्ही फेकत नाही, तुमच्या घरातला देवारा जोपर्यंत तुम्ही फेकत नाही तोपर्यंत धर्म बुडत नाही. आणि देवाला जर तुम्ही काढणार नसाल, देवाला जर तुम्ही काढणार नसाल तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे, अरे बाबा धर्म संकटातून कुठे आला मला सांग. धर्म संकटात आला नाहीये तो ओबीसी ते संकटात आला हे लक्षात घ्या. धर्म हा संकटात आला नाहीये, ओबीसी हा संकटामध्ये आलेला आहे. आणि म्हणून ओबीसीने आता जागृती होत आणि जागृती करत मी सत्ताधारी होणार, मी काय होणार हे सुद्धा त्या बैठकीतून वदून घ्यायचं की मी सत्ताधारी होणार. आपण हे जर केलं तर आरक्षण वाचू शकाल. हे जर आपण केलं नाही तर आम्ही किती मोर्चे काढू, आम्ही किती भाषण करू, त्यातून वाचणार नाही हे लक्षात घ्या. आपल्यामध्ये बरीच वकील मंडळी आहे. अहो प्रकाशराव, अगोदर निर्णय झाला मग कोर्ट कसं म्हणतंय? मी त्याला म्हटलं मान्य आहे ना मला की आज औरंगाबाद कोर्टामध्ये माजी न्यायाधीश मागलापाले यांनी असा निर्णय दिला की सगळ्या कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून संबोधता येणार नाही, हा निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला, हेही बरोबर आहे. एकदा प्रश्न निकालात निघाला की तो पुन्हा उखडून काढता येत नाही कोर्टामध्ये, तो पुन्हा कोर्टामध्ये उखडून काढता येत नाही. त्याला फुल स्टॉप मिळालेला असतो, पूर्ण विराम मिळालेला असतो, त्याच्यावरती न्याय निवाडा झालेला असतो. आणि मग हे विचारतात पुन्हा का? म्हटलं सत्ताधारी कोण आहे? ओबीसी इथलं सत्ताधारी आहे.
मी ओबीसीच्या मंत्री आणि आमदार खासदार यांच्यावरती कधी बोलत नाही, पण एवढंच सांगेन, यांच्या नाड्या तिसऱ्याच्या हातामध्ये, यांच्या नाड्या तिसऱ्याच्या हातामध्ये आहेत. तेव्हा त्या कठपुतलीचा बाहुलं नाचवतात नाही का, तशा रीतीने या ओबीसीच्या नेत्यांना नाचवल्या जातं, हे आपण आता लक्षात ठेवा. मला आव्हान आहे त्या सगळ्यांना, मी त्या सगळ्यांना आव्हान करतो, आयुष्यामध्ये मंत्री झाला, आता मी नाव घेत नाही पण एक फार मोठा नेता आहे, तो मला काय म्हणतोय, प्रकाशराव त्याला मुख्यमंत्री पद 3-4 वेळा झाले, माझं एकच इच्छा आहे, एक दिवसाचा का पंतप्रधान का होईना. मी त्याला असं म्हटलं की बा एक दिवस का, तू असं म्हणाला की पंतप्रधानाच्या यादीमध्ये माझं नाव तर येतं, तर ते एक दिवस असो काय एक तासाचा असो काय. तसे या ओबीसीच्या मंत्र्यांना माझं सांगणं आहे, आणि तुमचं नाव मंत्री म्हणून येऊन गेला, आता असतात ते मोह सोडा आणि लोकांच्या प्रश्नाला लढण्यासाठी बाहेर पडा. नाही तर असे अनेक मंत्री आले आणि गेले. मी जालना जिल्ह्याचे विचारतो, किती मंत्री झाले जालना जिल्ह्यात? किती झाले? ओबीसीचे नाही, इन जनरल किती झाले? 3, 4, 5. नावं माहिती आहेत का? मोजक्याच लोकांना ती नावं माहिती आहेत, उरलेल्यांची नावंही माहिती. म्हणून या सगळ्या ओबीसी जे मंत्री आहेत त्यांना असताना सांगणं आहे की आपण इतिहासामध्ये ठसा उठवला, इतिहासामध्ये ठसा उठवला पाहिजे.